नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव सध्या विचारत आहे, काय खरंच आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या ठिकाणी जरूर या व्हिडिओला लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची शक्यता अखेर संपली? हा प्रश्न का उद्भवलाय यासाठी मागच्या आठ पंधरा दिवसाची एकंदर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीची तपासणी करून घेऊ आणि भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या घडामोडी घडणार आहेत व याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होऊ शकतो आणि यामुळे खरंच देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार जाण्याची शक्यता संपली आहे का, हे सुद्धा या ठिकाणी तपासून आता आपण बघूयात. तर बघा मित्रांनो, साधारणतः आपण जर बघायला गेलं तर सोयाबीनच्या बाजारभावाचा जर आपण विचार केला तर बघा मित्रांनो, मागच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा घसरला आहे आणि देशांतर्गत बाजारभाव सुद्धा उतरला आहे.
जर सोयाबीनच्या बाजारभावाचा या ठिकाणी आपण विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यान दिसत होता, त्या सोयाबीनचा बाजारभाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. याचा अर्थ की खरंच सोयाबीनच्या बाजारभावात तीनशे रुपयाची कमीत कमी घसरण झाली आहे. यामुळे कुठंतरी भीती वाटायली की बाबा हे सगळं ब्राझीलमुळे घडले, कारण ब्राझीलमध्ये जोरदार पाऊस पडलाय आणि असं मानल्या जाते की या पावसामुळे ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती पोहोचू शकते. आणि तुम्हाला माहित आहे की ब्राझीलचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावर पोहोचलं की शंभर टक्के वर्षभर सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी दबावात राहू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या साडेपाच हजाराचं काय, तर लक्षात घ्या तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात इथून तेजी दिसणार. बाजारभाव पाच हजार ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान येताना दिसणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला महिना दोन महिन्या सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार जाण्याची शक्यता तर शंभर टक्के संपली आहे. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होणार अथवा नाही याबद्दल आता सांगणं थोडं काय होईल मित्रांनो की लवकर होईल, त्यामुळे थोडी आणखीन कळ सोसूयात. ब्राझीलमध्ये आणखीन पाऊस किती दिवस पडतो, कसा पडतो बघूयात, पेरणीचं चित्र काय समजून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला एक दोन ते तीन आठवड्यात सांगेल की खरंच साडेपाच हजार सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो अथवा नाही. पण एक गोष्ट खरी की सोयाबीनच्या बाजारभावात दोन तीन आठवड्यामध्ये तुम्हाला तेजी पुन्हा एकदा दिसणार आहे. मग पाच हजार ते पाच हजार दोनशेच्या दरम्यान सोयाबीनचा बाजारभाव आला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा, कारण प्रत्येक तेजीवरती आपल्याला टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री यावर्षी करायची आहे. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.